नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. फळांचा राजा ग्राहकांवर रुसला, यंदा खाणार भाव. हापूसचा हंगाम चाळीस दिवस, देशभरात आंबा कमी. मांजरा धरणातील पाणीसाठा निम्म्यावर. कांदा निर्यात शुल्क हटवल्यामुळे आता शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल, कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान. गट शेतीला पुन्हा बळ, पंचवीस शेतकरी गटांना मिळणार आर्थिक मदत. अजून किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या राज्य सरकारला हव्यात, कर्जमाफीवरून नाना पटोले यांचा सरकारला सवाल. शक्तीपीठ विरोधात कोल्हापूर व सांगलीच्या शेतकऱ्यांचे अनोखे आंदोलन, शिवरायांचा भगवा ध्वज शेतात रोवत केले आंदोलन. संयुक्त किसान मोर्चा अठ्ठावीस मार्च रोजी करणार पंजाब सरकार विरोधात निदर्शने. पीएम धनधान्य योजना शंभर जिल्ह्यात जूनपासून राबवण्यात येणार, केंद्र सरकारची तयारी सुरू. आळेफाटा शेतकऱ्यांचा कांदा बियाणे उत्पादनाकडे वाढता कल. साडेतीन लाख हेक्टरवर उन्हाळी पिकांची पेरणी. गडचिरोलीत एकसष्ट टक्के शेतकऱ्यांकडून पीक कर्जाचा भरणा. खानदेशात हरभरा मळणी पूर्वत्वाकडे. छत्रपती संभाजीनगरमधील अकरा तूर खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची नोंदणी. मराठवाड्यात पाण्याचे संकट, आठ प्रकल्प कोरडे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.